रे मन मोरा रंग पिसारा, अंगी रंगुनी जीव रंगला. गोजिरवाणी मंजुळ गाणी वाजविती बासुरी डाळिंब ओठाला. येड येड मन येड झालं ऐकून गाणाला. बाई बाई
Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीला लाभलेला एक वात्सल्यपूर्ण चेहरा, सहज अभिनयाचा सुंदर आविष्कार, स्त्रीचं अवघं मांगल्य जिच्या चेहऱ्यावर उमटतं अशी अभिनेत्री म्हणजेच सुलोचना लाटकर, ज्यांना सुलोचना हे नाव आपल्या मुलीच्या नावाप्रमाणेच भालजी पेंढारकरांनी दिलं, ज्यांना कायम गुरुस्थानी आणि बाबांच्या रूपात सुलोचना यांनी पाहिलं. कृष्णधवल चित्रपटांपासून रंगीत चित्रपटांपर्यंत जवळपास सत्तर वर्षांची कारकीर्द चित्रपटसृष्टीत गाजवणाऱ्या या अभिनेत्रीचा जन्म झाला तो तीस जुलै एकोणीसशे अठ्ठावीस रोजी कर्नाटकातल्या चिकोडे गावात. वडील फौजदार होते. कलाक्षेत्रामध्ये कुटुंबातलं कुणीही नव्हतं, पण वडिलांच्या एका मित्राच्या आग्रहाखातर त्यांना चित्रपटसृष्टीत काम करण्याची संधी मिळाली ती विनायकरावांकरवी. सुरुवातीला महारथी कर्ण, वाल्मिकी यांसारख्या चित्रपटांमधून बालकलाकाराच्या भूमिकेत त्यांनी रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं. म्हणूनच सुलोचना भालजी पेंढारकरांना गुरुस्थानी मानतात.
नवल वर्तले गे माई उजळला प्रकाशू, मनाची अंधाराचा होतसे विनाशू.
वहिनींच्या बांगड्या हा त्यांचा अगदी घरोघरी पोहोचलेला चित्रपट. तर मोलकरीण, मीठ भाकर, चिमुकला संसार, धाकटी जाऊ, सांगते ऐका, साधी माणसं, लक्ष्मी आली घरा, माय माऊली हे चित्रपट कधीही न विसरता येण्यासारखे. केवळ मराठीतच नव्हे तर हिंदीमध्ये सुद्धा अनेक दिग्गज कलाकारांचा सहवास त्यांना लाभला. अगदी पृथ्वीराज कपूर, राज कपूर, देव आनंद, दिलीप कुमार यांच्यापासून राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, शशी कपूर, जितेंद्र यांसारख्या अनेक नटांसमवेत त्यांनी स्क्रीन शेअर केली.
मुझसे की माँ
भाऊबीज या सिनेमातलं त्यांच्यावर चित्रित करण्यात आलेलं चाळ माझ्या पायात हे गाणं प्रचंड गाजलं.
चाळ माझ्या पायात पाय माझे तालात नाचते मी तोऱ्या.
बोर्डावर नाचणाऱ्या सुलोचना यांना पाहून त्यांच्यावर काही जणांनी कौतुकाचा वर्षाव केला.
गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिवताई, परसात वेलीवर झोपल्या गजाई जुई, मीठ पाकळ्या डोळ्यांच्या, ओ मीठ पाकळ्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
महाभारत से टाइटल गीत आपके सामने पेश करने के लिए आ रहे हैं सोनू निगम।
महाभारत महाभारत अथ श्री महाभारत कथा, अथ श्री महाभारत कथा, महाभारत कथा, महाभारत कथा। कथा है पुरुषार्थ की, ये स्वार्थ की, परमार्थ की, सारथी जिसके बने श्री कृष्ण भारत पार्थ की। शब्द दिग्घोषित हुआ जब सत्य सार्थक सर्वथा, शब्द दिग्घोषित हुआ। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवानि युगे युगे।
ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा हो, ज्ञानियांचा राजा, भोगतो राणीव नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, मागे पुढे इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी.
कायदेविषयक विविध माहिती.
तसेच या दिवशीच्या घडामोडी व आजचे साजरा करण्यात येणार तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.